Suman's मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण द्राक्षाची बर्फी बनवणार आहे. तर ही बर्फी कशी बनवायची तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा प्रकारची आपल्याला काळी द्राक्षे घ्यायची आहे. काळ्या द्राक्षांची ही जी बर्फी बनवणार आहे ना, ही दिसायलाही खूप छान दिसते आणि खायलाही खूप छान लागते. तर द्राक्षे घेताना गोड बघून घ्यायचे, म्हणजे आपल्याला साखरसुद्धा कमी लागेल. तर हे मी जवळपास मिठाच्या पाण्यात अर्धा तास भिजत टाकले होते, कारण द्राक्षांवर भरपूर प्रमाणात असे फवारे, जंतुनाशक फवारे मारल्या जातात. तर ते टाकलं जात ते राहू नये म्हणून आपल्याला मिठाच्या पाण्यात अर्धा तास भिजवून घ्यायचे आहे. तर हे आपल्याला आधी मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे धुतलेले द्राक्षे, आणि ते चांगले बारीक दळून आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तर ज्यामध्ये ती साल असते ना ती वरती राहते. अशाच प्रकारचं मी तुम्हाला जामसुद्धा बनवून दाखवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला, अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. सुमन्स मॅजिक ह्या रेसिपी चॅनलवर जाऊन किंवा व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे तीसुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा अशा प्रकारे हे जे ज्यूस आहे ना ते द्राक्षाचं आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. फक्त सालवरती राहिली पाहिजे, सर्व ज्यूस आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारची जी साल राहिलेली आहे ना तिचा आपल्याला काही उपयोग होत नाही, तर आपला हा टाकून द्यायचा आहे. तर आता हे ज्यूस आहे ना ते आपल्याला कुठल्याही एका तुम्ही कपानी म्हणा किंवा एखादं फुलपात्र घ्या, वाटी घ्या, कशाने पण मोजून घ्यायचं आणि ते पुढचं जे साहित्य आपण घेणार आहे ना ते मोजण्यासाठी कुठल्याही एका भांड्याचा तुम्ही वापर करा. तर मी इथे कपाचा वापर केलेला आहे, मेजरमेंट कप आहे त्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे ज्यूस आहे ना तर ते 3.5 कप असं भरलेलं आहे. तर त्याच कपाने आपण आता पुढचं साहित्य घेणार आहे. तर बघा 3.5 कप आपलं हे ज्यूस भरलेलं आहे. तर आता हे मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि त्याच कपाने आपल्याला इथे 1 कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आणि हा कॉर्नफ्लॉवर आहे ना आपल्याला एकदम टाकायचा नाही, थोडा थोडा करून टाकायचा आहे. जर तुम्ही एकदमच टाकला तर त्याच्या गाठीसुद्धा होऊ शकता आणि तुम्ही ब्लेंडरने कशानेही फिरू शकता किंवा चमच्याने फिरू शकता. असं मिक्स करून त्यातल्या गाठी फुटल्या पाहिजे, गाठी बिलकुल राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने पटकन झालं नाही तर तुम्ही एकदा टाकून मिक्सरलासुद्धा एकदा फिरवून घेऊ शकता, पटकन ते तयार होतं. असं थोडं थोडं टाकून आपल्याला हे बॅटर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. फक्त कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण बरोबर झालं ना तर तुमची बर्फीसुद्धा चुकणार नाही, खूप छान बर्फी लागते ही खायला. अशी बर्फी तुम्ही मिठाईमध्ये सुद्धा बघितली असेल. अशा प्रकारची जी मिठाई आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ना, तर आपली मिक्स बर्फी असते ना त्यामध्ये ह्या प्रकारची मिठाई भरपूर वेळा तुम्हाला खायला मिळते. तर बघा अशा प्रकारचा आपला हे आता मिक्स करून झालेला आहे कॉर्नफ्लॉवर. आणि त्याआधी आपल्याला बर्फी तयार करायच्या आधी इथे एक आपल्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही ही बर्फी जर सेट करायची असेल ना ते भांडं घ्या, त्याला थोडंसं तूप लावून घ्या, वरून बटर पेपर लावा. तर ही तयारी जी आहे ना ती आधीच आपल्याला करून घ्यायची आहे. बटर पेपरला सुद्धा थोडंसं आधी तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी काढताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. यावर मी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे बारीक काप करून ठेवले होते ते टाकून घेणार आहे. दिसायला खूप छान दिसतात आणि थोड्याशा मगजबिया पण टाकलेल्या आहे. तर हे ऑप्शनल आहे पण दिसण्यासाठी खूप छान दिसतं म्हणून मी टाकून घेतलेले आहे. आता जे साखरेचं प्रमाणसुद्धा मी त्याच कपाने घेतलेलं आहे. तर 2 कप आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. आणि थोडंसं आपल्याला फक्त साखर बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही कारण याचा आपल्याला पाक करायचा नाही, फक्त साखर वितळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साखर आपली वितळलेली आहे, फास्ट गॅसवरच वितळून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता त्याच साखरेच्या पाकामध्ये आपल्याला जे आपण बॅटर बनवलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे, द्राक्षाचं आणि कॉर्नफ्लॉवरचं. आणि हे एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने आपल्याला वरतून टाकत राहायचं आहे. पण हलवताना एकाच साईडने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तुम्ही उलटं सुलटं हलवलं ना तर त्याच्यात गटोळ्या होतात, म्हणून असं एकाच साईडने आणि छान असं चकचकीत होईपर्यंत आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आणि द्राक्षाचं ज्यूस आहे ना ते शिजवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर चांगलं शिजलं पाहिजे, जर शिजलं नाही तर तुमची बर्फी ही कच्ची लागेल. 4 ते 5 मिनिट लागतात आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर शिजायला. आणि बघताना असं बघायचं, असं ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे. ट्रान्सपरंट दिसलं तर समजायचं आपलं हे बॅटर शिजलेलं आहे. आणि कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता खूप छान आलेला आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी तुम्ही 10 मिनिटातच ही बर्फी बनवू शकता. नेहमी ते द्राक्षे मुलं खात नाही ना, आणि द्राक्षे खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशी तुम्ही बर्फी नक्की बनवून बघा. आणि आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये तूप मिक्स करायचं आहे आणि ते पूर्ण तूप आटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. 2 मिनटं लागतात आपल्याला मिक्स व्हायला. आणि नंतर पुढचा 1 चमचा त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे. एकदम टाकायचं नाही, एकदम जर तुम्ही तूप टाकलं तर तुमचं जे बॅटर आधीचं आहे ना ते असं तळल्यासारखं होईल, म्हणून थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाने छान चकचकीत अशी तुमची बर्फी पण तयार होईल आणि खायलाही खूप सॉफ्ट लागते. आता हे दुसरा चमचा टाकला आहे ना तो पण आपल्याला अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्या बॅटरमध्ये मिक्स झाला पाहिजे.
तर आता ते दोन्ही चमचे आपले छान पद्धतीने आटून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण ह्या मगज बिया आहे ना त्या टाकून घेऊ थोड्याशा. त्या दिसायला मध्ये अशा बर्फीमध्ये खूप छान दिसतात मगज बिया. असेल तर टाका किंवा प्लेन तुमच्याकडे नसेल तर प्लेन बनवली तरीही छान लागते. ह्या मगज बिया आणि जे आपण पिस्ता आणि बदाम टाकले आहे ना ते फक्त दिसण्यासाठीच टाकलेले आहे. यामध्ये थोडीशी तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता. तर त्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं आता बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊ. तर असं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर झालं पाहिजे. आणि आता हे व्यवस्थित असं आपल्याला चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने असं पसरवून घ्या आणि किंवा असं हाताने सुद्धा हलवून तुम्ही पसरवू शकता. खूप पटकन हे पसरल्या जाते, याला जास्त वेळ पण लागत नाही. आणि तुम्हाला पटकन जर थंड करायचं असेल तर 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवा, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 2 ते 3 तास बाहेर ठेवून असं नॉर्मल थंड झालं पाहिजे, हाताला एकदम थंड लागलं पाहिजे. आता याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. मी बाहेरच ठेवलं होतं. कडा मोकळ्या करून एका प्लेटवर ठेवायचं आणि वरतून आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बर्फी आहे ना ती अशी मोकळी निघते. आणि आता जो बटर पेपर लावलेला आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे त्यावरचा. अशा इझिली निघतो पटकन, जास्त वेळ पण लागत नाही. आणि एका मी आता आपलं पिझ्झा कटर आहे ना त्याने कट करून घेणार आहे. तर तुम्ही सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तुम्हाला जसा पाहिजे तसा त्या बर्फीला तुम्ही आकार देऊ शकता. तर मी असा स्क्वेअरमध्येच त्याला असं कट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली अशी ही द्राक्षाची बर्फी तयार झालेली आहे. तरी अशी बर्फी तुम्ही नक्की करून बघा व तुम्ही बघू शकता दिसायला तर खूपच छान दिसत आहे. जर तुम्ही कुणाला खायला दिली तर तुम्हाला समजणार सुद्धा नाही की ही द्राक्षाची बर्फी आहे. अशी बर्फी तुम्ही मिठाईमध्ये कधीतरी नक्की बघितली असेल. मिक्स मिठाई असते ना त्याच्यामध्ये नेहमीच असते. तर अशी मिठाई तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.